Malegaon साखर कारखान्यावर अजित पवारांनी पुन्हा एकदा गुलाल उधळलाय. 21 जागांपैकी तब्बल 20 जागा अजित पवारांच्या पॅनलनं जिंकल्या. शरद पवार गटाला एकही उमेदवार निवडून आणता आला नाही आणि chandrarao tavare यांच्या पॅनलचेही सगळे उमेदवार पराभूत झाले. मात्र अपवाद ठरले ते स्वतः chandrarao tavare, जे एकमेव विरोधी उमेदवार म्हणून विजयी झाले. कधी कधी Malegaon साखर कारखान्यावर chandrarao tavare यांचं निर्विवाद वर्चस्व होतं, पण यंदाची निवडणूक त्यांनी वेगळ्या पद्धतीने खेळली असती तर अजून काही जागा शिवाय 2.5 वर्ष संचालक पद मिळू शकलं असतं. याबाबतच मोठा खुलासा नुकताच उपमुख्यमंत्री अजित पवारांनी केलाय. तावरे यांची राजकीय ठाम भूमिका त्यांना नडली का, हाच प्रश्न आता सध्या राजकीय वर्तुळात चर्चेत आहे. यावरच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बोलूयात. नमस्कार, मी संजना, तुम्ही पाहताय cut to cut. Ajit पवारांनी Malegaon सहकारी साखर कारखान्यावर आपलं वर्चस्व पुन्हा सिद्ध केले. 21 पैकी 20 जागा जिंकून पवारांचा पॅनल विजयी झाला आणि केवळ एक जागा जिंकली ती chandrarao tavare यांनी. या निकालानंतर अजित पवारांनी नुकताच झालेल्या आभार मेळाव्यात एक गौप्यस्फोट केलाय. त्यांच्या म्हणण्यानुसार खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या निवडणुकीत मध्यस्थी केली. मध्यस्थी करत तावरे गटाला 10 जागा आणि पहिले 2.5 वर्ष चेअरमन पद देण्याचा प्रस्तावही त्यांनी तावरे गटाला दिला होता. पण हा प्रस्ताव तावरे यांनी नाकारला असं अजित पवार म्हणाले. त्यामुळेच ही निवडणूक बिनविरोध न होता थेट लढली गेली आणि तावरे गटाला केवळ एक जागेवर समाधान मानावं लागलं. आता तावरे यांचा ठामपणा किंवा हट्ट त्यांना नडला का, हेच आता अनेक जण म्हणतायत. पण चर्चा होणाऱ्या तावरेंचं आणि अजित पवारांचं वैर जुनंच आहे. chandrarao tavare हे वसंतदादा पाटील यांच्या गटातले जुने सहकारी. शरद पवारांच्या पहिल्या निवडणुकीत त्यांनी प्रचाराचं काम केलंय. त्यांनीच Malegaon साखर कारखाना अनेक वर्ष स्वतःच्या नेतृत्वाखाली ठेवला. 1992 मध्ये जेव्हा निवडणूक झाली तेव्हा त्यांना Malegaon सहकारी साखर कारखान्याचं संचालक पद देण्याचं आश्वासन दिलं गेलं होतं. मात्र अजित पवारांच्या एंट्रीमुळे ते शक्य झालं नाही. 1995 मध्ये chandrarao tavare यांनी अजित पवारांविरोधात थेट विधानसभा निवडणूक लढवली, पण त्यात ते पराभूत झाले. तरीही त्यांनी Malegaonवर आपला प्रभाव कायम टिकून ठेवला होता. आणि असं सगळं असताना अजित पवारांसोबत तडजोड करणं तावरे यांना जमलं नसावं असंही काही विश्लेषक सांगतात. याच पार्श्वभूमीवर मुख्यमंत्र्यांचा प्रस्ताव जर स्वीकारला असता तर तावरे गटाला सत्ता आणि चेअरमनपद दोन्ही मिळालं असतं असं म्हणणारे आजही आहेत. पण जुना वाद, जुनी भूमिका आणि त्याच ठाम निर्णयामुळं तावरे गटाला हे अपयश पदरी पडल्याचंही काही जाणकार म्हणतात. तुम्हाला काय वाटतं, तावरे गटानं ठामपणा न दाखवता तडजोड केली असती तर त्यांना सत्ता मिळाली असती का? तुमचं मत आम्हाला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका आणि चॅनललाही आवर्जून सबस्क्राईब करा.